वाजगे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही हे जे मोटरसायकलचं जुगाड बनवलेलं आहे, त्याला काय म्हणायचं नेमकं?
नाही आता हे मोटरसायकल ट्रॉली म्हणलं योग्य होईल.
हा,
मोटरसायकल ट्रॉली.
Motorcycle trolley.
होय.
अरे वा, काय किती किलो माल जातो याच्यामध्ये?
तर आता जे मॅन्युफॅक्चर आहे ते सांगतात 800-900 किलो, पण आता प्रॅक्टिकली मी 500 किलोपर्यंत नेतो. आपल्या शेतातला भाजीपाला, मिरची, वांगी, हे पिकं.
तर याला खर्च किती आला बनवायला?
सर आता मोटरसायकल माझी आपण दिली होती आणि 60,000 रुपये फिटिंगचा आणि ने आणण्याचा खर्च आला मला.
हे कुठे बनवली जाते?
ही नेवासा फाट्याला बनवली.
नेवासा फाटा.
होय.
तुम्हाला माहिती कशी मिळाली?
मला एक मित्राकडनं माहिती मिळाली.
किती दिवसापूर्वी ही ट्रॉली बनवली?
तर मी दसऱ्याला बनवली मागच्या.
तर काय अनुभव?
अनुभव एकदम छान आहे. आपला दररोज आपला टेम्पो भाजीपाला मार्केट न्यायला लागतो, तर 300-400 रुपये भाडं होतं. इथं आपलं 50 रुपयात एक ट्रिप होते आणि तेव्हा आपल्याला वेळेला पाहिजे तेव्हा आपल्याला माल नेता येतो.
या ट्रॉलीचा फायदा पण आहे, काय तोटा काय जाणवला किंवा काय बदल करायला पाहिजे?
नक्की फायदा आहे. नाही, तोटा नाही काही, पण बदल म्हणजे थोडं ते एक 3 चाकं असल्यामुळे थोडं चालवायला थोडं कच्च्या रस्त्याला प्रॉब्लेम होतो, टर्निंगला थोडं सावकाश घ्यायला लागते, बाकी काय आहे.
सस्पेन्शन वगैरे,
त्याला पाटे दिलेले आहेत आणि मारुती ओमनीचा त्याला मागे डिफरन्शियल आहे, हायड्रोलिक ब्रेक आहेत.
आता याचं ॲव्हरेज वगैरे कसं?
ॲव्हरेज आता स्पीडोमीटर बंद आहे, पण सर 15-20 किलोमीटर मिळत असेल 1 लिटरला.
याला RTO passing वगैरे काही नाही.
नाही काय नाही.
तर तुम्ही एवढे दिवस गाडी वापरता, तुम्हाला काय जाणवलं?
हां,
म्हणजे
काय नाही, चांगलं आहे, छान आहे गाडी आणि शेतकऱ्याला परवडण्यासारखी आहे.
चांगलं आहे. तर शेताच्या बांधावर तर पोचत नसेल,
नाही बांधावर नाही, पण आपल्या कच्च्या रोडला
म्हणजे शेतातनं काढलेला माल मार्केटमध्ये घेऊन जाईल.
शेतातून काढण्या माल आपल्याला काय खतं औषध न्यायची त्याला पण गावात आपण नेतो गाडी.
काय इतर शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकऱ्यांनी आता थोडं स्वावलंबी व्हायला पाहिजे आणि खर्चा म्हणजे बचत करण्यासाठी असं जर ट्रॉलीवर घेतली आपण कोणत्या वेळेला आपल्याला जेव्हा आवश्यक आहे आपण आपला शेतीमाल मार्केटला घेऊन जाऊ शकतो. शेतातली खतपाणी दुकानात आणू शकतो बाहेर आपण.
आता एखाद्या शेतकऱ्याला जर अशी मोटरसायकल ट्रॉली बनवायची असेल तर तुमचा नाव नंबर मिळेल का?
हां, मिळेल. आणि ट्रॉलीवरून आपल्याला दिलंय दिलीप नामदेव वाजगे,
तुमचं नाव काय? तुमचा मोबाईल नंबर?
9766548232.
आता हा व्हिडिओ पाहून ज्यांना जर अशी मोटरसायकल ट्रॉली बनवायची असेल तर लोक तुम्हाला फोन करणार.
होय, चालतंय ना.
त्यात काय अडचणी आहेत किंवा काय सुधारणा करायला पाहिजे किंवा जो ज्याला घ्यायची त्याने ते घेताना काय काय ते मॅन्युफॅक्चरला सांगितलं पाहिजे, कशी करून घेतली पाहिजे, त्या बाबतीत नक्की मार्गदर्शन करेल.
ही ट्रॉली अशा प्रकारची आहे, हा तुम्हाला सल्ला कोणी दिला आणि तुम्ही संपर्क कसा केला?
हो. मला माझा एक कोपरगावचा मित्र आहे, त्याच्याकडनं माहिती मिळाली, त्या फोन नंबरवर त्याकडनं मिळाली.
तर त्यांनी आतापर्यंत अशा किती गाड्या बनवल्या?
त्याकडून रेग्युलर त्यांचा व्यवसाय तोच.
तर तुम्ही सुद्धा चांगलं वर्कशॉप चालवता, मग अशा प्रकारचं काही मॉडिफिकेशन नारायणगावमध्ये होऊ शकतं
होय, <coughs> होऊ शकतात.
काय भविष्य काळामध्ये असं काही प्लॅन?
नाही, माझा नाही, मी आता का व्यवसायाला कंटाळलो.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.